नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत तिसरी वेळ. ही जाहिरात पेपरला येण्याची, न्यूजपेपरला येण्याची तिसरी वेळ आहे. ग्रामीण शिक्षण संस्था नवेगाव बांध द्वारा संचालित श्रीकृष्ण अवधूत प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा, कोकणा जमी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. मित्रांनो, ही आश्रमशाळा आहे आणि या आश्रमशाळेमध्ये खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. खालील रिक्तपदी अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक आश्रमशाळेवर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी उच्च माध्यमिक आश्रमशाळा अनुदान तत्वावर अनुदानित आहे. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाची पदभरती करण्यात येत आहे. शासन मान्यता आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एम एस सी द्वितीय श्रेणी बी एड, म्हणजेच दिलेल्या विषयामध्ये विषय आहे भौतिकशास्त्र, M S C second class physics, त्याचबरोबर बी एड. रिक्त पदाचा अनुशेष अनुसूचित जाती S C schedule caste oblique विजा ऑब्लिक आदुघ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस ऑब्लिक अराखीव. इन्फॉर्मेशन सूचना: वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार राहील. मुलाखत दिनांक, मुलाखतीचा दिनांक दिला आहे तीस दहा दोन हजार पंचवीस, तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वार गुरु गुरुवार, वेळ सकाळी अकरा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत. मुलाखतीचा वेळ आहे सकाळी अकरा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत. तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला गुरुवार या दिवशी मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचे ठिकाण श्रीकृष्ण अवधूत प्राथमिक ऑब्लिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, कोकणा जमी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. मुख्याध्यापक शाळा समिती श्री I S झोळे, त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे nine zero four nine two seven nine double zero nine. दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक double eight three zero five six eight one six nine. Doctor Devaji Kapgate, सचिव, ग्रामीण शिक्षण संस्था नवेगाव बांध, सचिव सरांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे पहिला nine four double two eight double three seven double six.